टीव्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर परिचित व प्रसिद्ध असलेले लाडके भाऊजी आदेश बांदेकर यांचा खास महिलांसाठी खेळ मांडियेला हा कार्यक्रम 21 सप्टेंबर रोजी मूर्तिजापूर शहरात उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर सुगत वाघमारे यांनी केले होते. खेळ, किस्से आणि गप्पा, गाणी अशी संगीतमय धमाल करीत महिलांसाठी पैठणीसह अनेक बक्षिसांची लयलूट करणारा खेळ मांडियेला हा कार्यक्रम मूर्तिजापूर येथील लाल शाळा मैदानावर पार पडला. प्रथम 50 महिलांचं लकी ड्रॉ काढण्यात आलं. कार्यक्रमाला महिलांची न भूतो न भविष्यती अशी रेकॉर्ड ब्रेक गर्दी उसळली होती. महिलांना वितरित केलेल्या कुपनच्या माध्यमातून लकी ड्रॉ काढण्यात आला. यातून 300च्या वर महिलांना खेळ खेळण्यासाठी संधी मिळाली. धमाल मस्ती बरोबरच सामूहिक फुगडी, नाच याचा मनमुराद आनंद उपस्थित महिलांनी लुटला. या खेळांच्या माध्यमातून शेकडो महिलांनी भेटवस्तू पटकावल्या, तर शेवटी लक्ष्मी दिनेश गोडे यांना प्रथम बक्षीस जाहीर करण्यात आले. स्नेहा प्रवीण गावंडे यांना द्वितीय, तर दीपाली प्रशांत गावंडे यांना तृतीय बक्षीस मिळाले. तीन विजेत्या महिलांना भरजरी पैठण्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या. सोबतच या कार्यक्रमाला उपस्थित हजारो महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. आदेश बांदेकर यांच्या खेळ मांडियेला कार्यक्रमातील अनोख्या शैलीने महिलांचे लक्ष वेधून घेतले. महिलांना नृत्य करण्याची संधी मिळताच त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. तब्बल 3000 महिलांनी एकाच वेळी नृत्य करण्याचा मनमुराद आनंद लुटला. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.